Audio Jungle.
सूर्यवंशी क्षत्रिय ज्ञाती हितवर्धक मंडळाच्या खटाळी गटाला मिळाली नवसंजीवनी. सूर्यवंशी क्षत्रिय ज्ञाती हितवर्धक मंडळाच्या 11 गटांपैकी पालघर जिल्ह्यातील खटाळी गटातील बरखास्त झालेल्या कमिटीच्या जागी नुकताच नव्याने पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मंडळाचे होतकरू विश्वस्त विजय पाटील यांनी राजीनामे दिलेल्या खटाळी गटाचे गटाध्यक्ष व चिटणीस यांना प्रत्यक्ष भेटून त्यांची मने वळविण्याचा प्रयत्न केला असता त्यांना समोरून नकार मिळाला. मात्र विजय पाटील यांनी न खचता प्रत्येक गावात कार्य करणाऱ्या समाज बांधवांच्या भेटीगाठी सुरू केल्या. यात त्यांना यश येऊन नुकताच नवी टीम उभारून खटाळी गटाला नवसंजीवनी दिली. यावेळी खटाळी गटातील क्रिकेट टीमचे देखील नियुक्ती करण्यात आली. उसरणी येथे झालेल्या या कार्यक्रमात मंडळाचे अध्यक्ष संतोष कृष्णा पावडे, सरचिटणीस संजय पाटील, विश्वस्त विजय पाटील, बिपिन पाटील, यदुनाथ पाटील तसेच माजी कार्याध्यक्ष व प्रमुख मार्गदर्शक ज्येष्ठ अनुभवी समाज कार्यकर्ते जयंत देसले यासह दिलीप मदन वैद्य, वसंत हरिश्चंद्र पाटील, हरिश्चंद्र वैद्य, अनुप पाटील, प्रल्हाद पाटील, अरुण पाटील, सुरेश ठाकूर, राकेश पाटील, नरेश पाटील, सामाजिक कार्यकर्त्या संध्या मनोज घरत तसेच खटाळी गटातील नवीन पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. खटाळी गटाचे गटाध्यक्ष म्हणून उसरणी येथील रुपेश पाटील यांची नियुक्ती करण्यात आली, तर गटचिटणीस म्हणून उसरणी येथील सौ अनुजा पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कार्यकारिणी सदस्य म्हणून केळवे येथील सुधाकर पाटील, महिला संघटक म्हणून भादवे येथील चैताली पाटील, सल्लागार म्हणून मनोज घरत, शिवाय गटप्रतिनिधी म्हणून भादवे येथील दीपिका पुरव, उसरणी येथील अतुल पाटील, खटाळी येथील सतीश नाईक, दातिवरे येथील अतिश पाटील, कपासे येथील नरेश पाटील, माकणे येथील मयूर वैद्य आणि सफाळे येथील हेमनाथ पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
क्षत्रिय ज्ञाती हितवर्धक मंडळाचं जे मुंबईपासून गुजरातच्या सीमेपर्यंत जे कार्यक्षेत्र आहे, त्या कार्यक्षेत्रातले एकूण जे 11 गट आहेत त्यापैकी उसरणी म्हणजे जो खटाळी गट आहे हा खरा म्हणजे फाउंडर गट आहे. आणि या गटातील उसरणी ह्या गावी आजच्या ह्या गटाच्या स्थापनेसाठी, गट कार्यकारिणीच्या स्थापनेसाठी ही या ठिकाणी सभा होत आहे.
खरं म्हणजे या सभेमध्ये जे आज गटाध्यक्ष, गटचिटणीस, महिला संघटक आणि गटप्रतिनिधी, कार्यकारिणी सदस्य हे जे निवडले गेले, सगळे यंग जनरेशन आहे. आणि जे पूर्वजांनी आमच्यासाठी जो काही एक आदर्श ठेवलेला आहे, समाजाचा वारसा पुढे नेण्याचा, कुटुंबाचा वारसा नेण्याचा, हे जो समाज आहे तो एकसंघ समाज एकत्रित ठेवण्याचा आणि समाजाचं उत्तरदायित्व जपण्याचा जो वारसा आहे, तो वारसा ह्या यंग जनरेशनने भविष्यामध्ये तो जपावा. आणि ह्या यंग जनरेशनकडनं मला एक अपेक्षा आहे की समाजाचं कार्य तळागाळातल्या म्हणजे शेवटच्या कुटुंबापर्यंत जावं. हे समाजाचं कार्य इथे गोरगरीब आपण कधीही बघत नाही, तो समाजाचा घटक म्हणून त्याकडे बघतो आणि त्या पद्धतीने आपलं हे समाजाचं कार्य पूर्वीपासूनचे लोक करत आलेलं आहे. या खटाळी गटाच्या माध्यमातून सांगायचं असेल तर जे काही आपले फाउंडर मेंबर आहेत त्यापैकी 4 मेंबर्स या खटाळी गटाचे आहेत. आज खटाळी गटाने विशेषतः मला नामोल्लेख करावा लागेल, भाऊराव पाटील आणि त्यांची फॅमिली यांनी जी आपल्याला 5 एकर जागा कपास इथे दिलेले आहे, ते ह्या समाजाचं, या आपल्या मंडळाचं मोठं वैभव आहे आणि हे वैभव या गटाने दिलेलं आहे आणि त्याचा समाज निश्चितच भविष्यामध्ये आज सुद्धा आदर करेल असं मला या ठिकाणी निश्चित सांगावंसं वाटतं.
सूर्यवंशी क्षत्रिय ज्ञाती हितवर्धक मंडळाच्या खटाळी गटात आपल्याला माहिती आहे की 11 गट आहेत आणि साधारणतः 104 गावाचा समावेश असलेल्या आणि ज्या ठिकाणी म्हणजे या खटाळी गटात ह्या संस्थेची स्थापना झाली, असेट दिल्या, मालमत्ता दिल्या आणि चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. एक विशेष बाब मी सांगेल की 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिन आहे. त्या मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं त्या दिवसापासून मी स्वतः बोलीभाषा लेखक असल्यामुळे मी प्रत्येक 11 गटात एक उपक्रम करणार आहे. तो असा की बोलीभाषा टिकावी ह्या दृष्टीने प्रत्येक गटात जाऊन माझे संबंधित पदाधिकाऱ्यांना घेऊन त्या जास्तीत जास्त बोलीभाषा कशी टिकली जाईल असं बघणार आहे. ते अशासाठी की आपल्याला माहिती आहे की बोलीभाषा 12 कोसावर बोलीभाषा बदलते, प्रत्येक ठिकाणी लय वेगळे असेल, टोन वेगळे असतील, पण भाषा तीच असते. म्हणजे उदाहरणार्थ आदिवासी किंवा आपले बंधू भगिनी आहेत त्यांच्या सानिध्यात राहिलेली गावं असतील त्या ठिकाणी त्यांचं बोलण्याची लय जी आहे ती आदिवासी विभागाच्या बाजूला असते. वंजारी भाग जे आहेत लमाण त्यांच्या बाजूला आपण राहत असू तर त्यांची भाषा गुजराती टाईप आपली येते. तर अशा प्रकारचे उपक्रम केलेला आणि या ठिकाणी खास करून सांगेल की खटाळी गटाची स्थापना करण्यासाठी थोडा खारीचा वाटाही मी तिथे दिलेला आहे. माझं मार्गदर्शन असते आणि यापूर्वी होतं, आताही राहील, कारण मी या सूर्यवंशी क्षत्रिय हितवर्धक मंडळाचा माजी अध्यक्ष, माजी सरचिटणीस, माजी विश्वस्त, माजी सल्लागार, बोलीभाषा लेखक, सूर्योदय शिक्षण कार्याध्यक्ष, अनेक पद आहेत. आजसुद्धा माझं जवळजवळ 12 संस्थेवर काम आहे. विशेषतः वसई तालुक्यात साहित्य जल्लोष प्रतिष्ठान आहे, त्या ठिकाणी मी सहसचिव आहे. वसई विकासिनी कला महाविद्यालयाचा ट्रस्टी आणि जॉईंट सेक्रेटरी आहे. इतिहास संस्कृती समितीचाही सचिव आहे. अशा प्रकारे कार्यरत आहे. आपल्या माझ्या समाजाला माझ्याकडून जे जे सहकार्य आहे ते मी दिलेलं आहे, यापुढे देत आहे आणि यापुढे देणार आहे. धन्यवाद.
बाबुराव पाटील, मी विश्वस्त आहे.
खटाळी गट जेव्हा बरखास्त झाला तेव्हा आम्हाला एक मोठा धक्का बसला. त्यावेळेला आम्हाला अध्यक्ष आमचे संतोष पावडे यांनी सल्ला दिला की तुम्ही लवकरात लवकर तुमची कमिटी तयार करा. त्याप्रमाणे आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करून कमिटी तयार केली आणि आज ती सर्व कमिटी उजळायला आलेली आहे.
सर्वांना नमस्कार. आणि ह्यांनी जे मला गटाध्यक्ष ही पदवी बहाल केली आहे, मला आनंद आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळात मी जसं मगाशी म्हणालो, वक्तृत्वापेक्षा कर्तृत्व कसं करायचं आणि यांच्याकडनं मी यांचे सल्ले घेऊन शिकत राहील. आणि ते शिकत असताना नवीन जे तरुण माझ्या जोडीला सर्व आहेत, आपल्या जोडीला जे सर्व आहेत, जसे तरुण आहेत, जसे हे सर्व वरिष्ठ आहेत, त्यांना घेऊनच मी त्यांचं मार्गदर्शन घेऊनच पुढे जाईल. आणि मार्गदर्शन घेऊन पुढे जात असताना समाजाची उन्नती कशी करता येईल, प्रबोधन अजून कशा प्रकारे वाढवता येईल याच्याकडे मी जास्त करून लक्ष केंद्रित करेल. आणि हे सर्व करत असताना क्रीडा, त्याच्यानंतर खूप सारे असं क्रीडावर आपण जास्त भर देतो, पण क्रीडा भर देत असताना आरोग्य शिबिर कशी घेता येतील, त्यानंतर महिला वर्गांसाठी अजून काही कार्यक्रम आपण अवेलेबल करू शकतो का, उपलब्ध करून ते पूर्णत्वास नेऊ शकतो का, याच्याकडे मी लक्ष देईन. आणि हे सर्व करत असताना कुठल्याही जातीच्या आपल्या किंवा कुणबी आपण आपण स्वतःला म्हणवतो किंवा कुठल्याही समाजात, असंच नाही की माझा समाज जेव्हा पुढे जात असेल इतर समाजाला पण आपल्या जोडीला घेण्याचा, म्हणजे त्यांना पण तेवढंच महत्त्व देऊन सर्वांगीण विकास कसा करता येईल, आज गावाचा करेल, नंतर तालुका, जिल्हा, अशा स्तरावर सर्व आपल्यातलं कोण कसं पुढे जाता येईल त्याला नक्कीच आपण त्याला मार्गदर्शन त्यांचं पण घेतो आणि त्यांना पण आपण पुढे पुढे नेण्याचा प्रयत्न करू. हे सर्व करत असताना माझ्याकडून तरी कोणाचा म्हणजे दुजाभाव होणार नाही याची मी काळजी घेईन. धन्यवाद.
मी बिपिन पाटील, ज्ञाती हितवर्धक मंडळाचे ट्रस्टी म्हणून कार्यरत आहे. खटाळी गटामध्ये जी नवीन निर्वाचित समिती नेमलेली आहे त्यांना सगळ्यांना आमचं मार्गदर्शन राहील. विशेषतः क्रिकेटचे सामने आत्ता होणार आहेत, त्याच्याकरता ऋषी आणि त्याची जी टीम आहे त्याला सुद्धा आम्ही मार्गदर्शन करत होतो, आहोत आणि पुढेही चांगल्या प्रकारे कसे क्रिकेटपटू आपल्याला घडवता येतील याच्यासाठी त्यांना मार्गदर्शन करत राहण्याचे आमचं काम आहे. ज्ञाती हितवर्धक त्याला संपूर्णतः सहकार्य करेल, एवढीच आमची त्यांना सदिच्छा.